मी माझ्या कुलदैवताला आणि छत्रपती शिवरायाला
आणि छत्रपती शिवरायाला
स्मरून शपथ घेतो की
स्मरून शपथ घेतो की मी माझ्या शिवसेना या संघटनेशी
मी माझ्या शिवसेना या संघटनेशी आजन्म इमान राखीन.
आजन्म इमान राखीन.
पद असो वा नसो, मी एक एकनिष्ठ शिवसैनिक
पद असो वा नसो, मी एक एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून शिवसेनेशी
म्हणून शिवसेनेशी कधीही गद्दारी वा बेईमानी करणार नाही.
कधीही गद्दारी वा बेईमानी करणार नाही.
शिवसेना प्रमुखांचे
शिवसेना प्रमुखांचे आदेश
आदेश मी एका कडवट
मी एका कडवट निष्ठेने पाळीन.
निष्ठेने पाळीन. त्याचबरोबर येत्या निवडणुकीत शिवसेनेचे भगवा फडकवण्याचे जे स्वप्न आहे ते निष्ठेने शपथपूर्वक पूर्ण करीन.
त्याचबरोबर निवडणुकीत शिवसेनेचे भगवा फडकवण्याचे जे स्वप्न आहे ते निष्ठेने शपथपूर्वक पूर्ण करीन.